फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
ताई, फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या.
आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची माहिती इथं दिलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे जे फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आहेत ते खात्यात कधी जमा होणार, या महिन्यात जमा होणार का पुढच्या महिन्यात जमा होणार, का अर्थसंकल्पामुळे ही रक्कम स्थगित करण्यात आलेली आहे का आता महिलांना 2100 रुपये मिळणार, असे भरपूर सारे प्रश्न आपल्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये सध्या सुरू असतील. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं दिलेली आहे. ती नक्की काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजना या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार 2100 रुपये. अर्थसंकल्पापूर्वी मोठी अपडेट एक समोर आलेली आहे. तर पहा, आपल्या राज्याचा जो अर्थसंकल्प आहे तो येत्या 10 मार्चला 9 ते 10 मार्चला सादर करण्यात येणार आहे. तर आपल्या ज्या महायुती सरकारने जे आश्वासन दिलेलं होतं की आपल्या लाडक्या बहिणींना सत्तेत आल्यानंतरनं जे 1500 रुपये जे लाडकी बहीण योजनेला सुरू केलेली रक्कम आहे तर त्यामध्ये 600 रुपयाची वाढ करून ती रक्कम आता 2100 रुपये करण्यात केली जाईल असं आश्वासन आपल्याला दिलं गेलेलं होतं. याची मोठी घोषणा केली जाणार आहे. तर आता सर्व आपल्या लाडक्या बहिणींचं लक्ष हे अर्थसंकल्पाकडे लागलेलं आहे. तर या अर्थसंकल्पामध्ये आपल्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळतील का, तर हो किंवा नाही ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला इथं सांगायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना 2100 रुपये इन्स्टॉलमेंट अपडेट. तर लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात दर महिन्याला पैसे दिले जातात. या योजनेत लवकरच महिलांना 2100 रुपये दिले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर पहा, आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची बातमी इथं असणार आहे, कारण आपल्या लाडक्या बहिणीला आता 1500 रुपये नाही तर त्यांना आता महिन्याला 2100 रुपये मिळणार आहेत अशी इथं महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर नक्कीच हे 2100 रुपये मिळतील का, का या फक्त अफवा आहेत, तर याबद्दल आपण सविस्तर अपडेट जी आलेली आहे ती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, विधानसभा निवडणुकांपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली होती. या योजनेत सरकार महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत करते.
या योजनेत फक्त निकषात बसणाऱ्या महिलांनाच पैसे दिले जातात, परंतु अनेक महिला नियमात बसत नसतानाही त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर पहा, म्हणजेच ज्या महिलांना इथं गरीब आहेत, ज्या महिलांना एकूण 1500 रुपयांची इथं गरज आहे, ज्या गरीब महिलांसाठी ही आपली लाडकी बहीण योजना इथं सुरू करण्यात आली मिळत आहे. परंतु अजूनही ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, अशा ज्या महिला नोकरीला आहेत, अशा देखील महिला या लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं घेत आहेत. तर त्या महिला आपल्या लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाहीत, परंतु त्या देखील ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. तर त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी सुरू झालेली आहे. दरम्यान पहा, लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आता इथे लाडक्या बहिणींना अजूनही मिळालेला नाही. तर मला तुम्ही सर्वांनी आपल्या लाडक्या बहिणींनी इथे कमेंट करायची आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत जानेवारी महिन्यांचे जे 7 हप्ते मिळालेले आहेत, तर ते 7 हप्ते तुम्हाला मिळाले का? तर जर मिळाले असतील तर सर मला 7 हप्ते मिळाले, धन्यवाद, अशी कमेंट करायची आहे. आणि ज्यांना हा 7वा हप्ता मिळालेला नाही त्यांनी देखील सर 7वा हप्ता अजूनही मिळालेला नाही अशी मला इथं कमेंट करायची आहे, जेणेकरून ही जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणी ह्या लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचणार आहे. तर त्यामुळे नक्कीच मला तुम्ही इथं आपल्या ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करून तुम्ही मला कळवायचं आहे. तसेच लाडकी बहीण योजनेत जानेवारीपर्यंतचा हप्ता नागरिकांना मिळालेला आहे, परंतु फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता आहे तो अजूनही मिळालेला नाही. त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणीमध्ये सध्या नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं आता लक्ष लागलेलं आहे. तर पहा, तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं आपल्या राज्याचा अर्थसंकल्प येत्या मार्च महिन्यामध्ये सादर होणार होता. तर आता सध्या मार्च महिना सुरू आहे आणि आज 4 मार्च आहे. तर ह्या 21 रुपयाची घोषणा ह्या अर्थसंकल्पामध्ये होईल का? तर याकडे सर्व लाडक्या बहिणीचं लक्ष आता लागलेलं आहे. तसेच पहा, अर्थसंकल्पात याबाबत एक मोठी घोषणा होण्याची शक्यता देखील इथं वर्तवली जात आहे. तर पहा मित्रांनो, सरकारचा देखील इथं सकारात्मक विचार आपल्याला दिसत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणीला नक्कीच 2100 रुपये मिळण्याची इथं दाट शक्यता आता आपल्याला दिसून येत आहे. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी होणार आहे, त्यामुळे या अर्थसंकल्पात मोठी घोषणा होऊ शकते. अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे. जर अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याची घोषणा केली तर पुढच्या 2 ते 3 महिन्यात याची अंमलबजावणी होऊ शकते. त्यामुळे पुढच्या महिन्यापासून कदाचित महिलांना पैसे मिळू शकतात. तर पहा, आपल्या राज्याचा अर्थसंकल्प आत्ता सांगितलं होतं 9 ते 10 मार्च या रोजी इथं मांडण्यात येणार आहे. तर यामध्ये नक्कीच आपले जे मंत्री आहेत ते आपल्या लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी घोषणा इथं करणार आहेत, जेणेकरून आपल्या लाडक्या बहिणींना जो लाभ आहे तो वाढीव देण्याचा निर्णय इथं केला जाणार आहे. याबाबत मोठी घोषणा होईल का, तर तुमचं काय मत असणार आहे? तर भरपूर तर मला जवळजवळ सर्व महिलांनी ज्यांना हा 2100 रुपये लाभ मिळावा असे ज्यांना वाटत असेल त्यांनी मला 2100 रुपये लाभ मिळावा अशी कमेंट इथं करायची आहे, जेणेकरून ही माहिती आपली इथं सरकारपर्यंत पोहोचणार आहे, सर्व महिलांपर्यंत ही माहिती इथं पोहोचणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आपल्या ज्या महिलांसाठी सुरू केलेला होता त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं लाडकी बहीण ही योजना सुरू केली होती. तर या योजनेअंतर्गत महिलांना त्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला एकूण 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये जमा करण्यात येत आहे. तर हा जो लाभ आहे तो जुलै 2024 पासून आपल्या गरीब लाडक्या बहिणींसाठी, ज्या कष्ट करतात, ज्या दुसऱ्याच्या शेतामध्ये कष्ट करतात, दुसऱ्याच्या घरची धुनी भांडी करतात, ज्या महिलांना खरोखरच 1500 रुपयांची गरज आहे अशा महिलांसाठी ही लाडकी बहीण योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये एकूण 7 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. पहा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे जानेवारीपर्यंतचे 7 हप्ते एकूण 1500 रुपयांचे 7 हप्ते म्हणजेच 10,500 रुपये इतकी रक्कम आपल्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत जमा करण्यात आलेली आहे. मात्र आता फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी देखील हा फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता आहे तो अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तरी फेब्रुवारीच्या लाभाकडे सर्व आपल्या पात्र लाडक्या बहिणीचं आता लक्ष लागलेलं आहे. तर सर्व आपल्या सरकारला प्रश्न विचारत आहेत की फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो नक्की कधी जमा होणार. लाडकी बहीण योजना, तर या लाडक्या बहिणींची जी संख्या आहे ती दिवसेंदिवस घटत का चाललेली आहे, तर याबद्दल एक माहिती समोर आलेली आहे. पहा, लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानंतर महायुती सरकारनं मध्य प्रदेशात सुरू असलेल्या लाडली बहना या योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली. तर पहा, मध्य प्रदेश या राज्यामध्ये लाडली बहिणा ही योजना फार काळापासून सुरू आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारने देखील आपल्या गरीब व लाडक्या बहिणींसाठी ही लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेची निवडणुकीपूर्वी अंमलबजावणी सुरू करायची असल्यानं पहिल्यांदा अधिक महिलांपर्यंत हा जो लाभ आहे तो पोहोचण्याचा प्रयत्न इथं सरकारने केलेला आहे. तर यामध्ये अर्ज भरून घेऊन लाभार्थ्यांची संख्या वाढवण्यावर भर दिला गेला होता. पहा, म्हणजेच सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा लाभ पोहोचावा. कोणतीही लाडकी बहीण गरीब आहे जी जी लाडक्या बहिणीला 1500 रुपयांची गरज आहे ह्या परंतु पडताळणी न करता अर्ज भरून घेतलेले होते, तर त्यामध्ये जे निकषात बसत नाहीत, ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत, अशा देखील भरपूर महिलांना आत्तापर्यंत एकूण 7 हप्त्यांचा जो लाभ आहे तो इथं दिला गेलेला आहे, वाटप केला गेला आहे. परंतु आता राज्य सरकारनं जवळपास राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आल्यानंतर लाभार्थ्यांची जी पडताळणी आहे, जी त्यांची अर्जाची फेर तपासणी आहे ती सुरू केलेली आहे. तर त्यामधून लाभार्थ्यांची जी संख्या आहे, ज्या महिला ह्या निकषात बसत नाहीत, भरपूर महिला आता लाडकी बहीण योजनेतून कमी होताना इथं दिसत आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची जी संख्या आहे ती हळूहळू इथं घटताना दिसत आहे. पहा मित्रांनो, आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेतून 9 ते 10 लाख महिला इथं अपात्र करण्यात आलेल्या आहेत आणि हा जो आकडा आहे तो येत्या काळामध्ये 50 लाखांपर्यंत जाण्याची देखील इथं शक्यता वर्तवली गेलेली आहे. त्यामुळे भरपूर लाडकी बहीण या योजनेमधून भरपूर महिला हे आता अपात्र होताना इथं आपल्याला दिसत आहेत.